एसएक्स मराठी सिद्धेश्वर न्यूज एक्सप्रेस सत्यासाठी एसएनएक्स सोबत आत्ताच मगाशी आम्ही आनंद आनंदी म्हणले की येणारा हा निवडणूक हा कार्यकर्त्यांचा निवडणूक आहे या अगोदरच्या निवडणुका लोकसभेच्या झाल्यात आणि त्यानंतर ना आमदारजीच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि येणाऱ्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे महानगरपालिकेमध्ये आज तीन ते चार साडेतीन वर्ष झालं नगरसेवक नाही आहेत पण आपले नगरसेवक नगर का ही नगरसेवकासारखं काम आपल्या सगळ्यांचं करत असतात आपण फोन केलं तरी जाऊन येतात आणि आपले काही आणि जिथं कोणी नाही तिथं आपला आनंद येतात जाधव आहे आणि त्या सगळ्या कामं करण्यासाठी ते कटिबद्ध आहेत आणि म्हणूनच आज येणार निवडणूक ही कार्यकर्त्यांची आहे आमच्या दोन्ही नेत्यांचं म्हणणं आहे आपल्या राष्ट्रवादी व शिवसेना त्यांचंही म्हणणं आहे की आपण ज्याप्रमाणे लोकसभा आणि विधानसभा या पुढेही तुम्ही आमच्या बरोबरच राहायला पाहिजे आपण सगळे मिळून लढवायला पाहिजे जरूर त्याचाही विचार केला जाईल आणि आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की आपल्याला एक चांगल्या प्रकारे या भागातून ज्यांनी आपलं फक्त निवडणुका लढविलं घरी बसलं असं चालणार नाही आहे या कुठेतरी आपल्याला बदल व्हायला पाहिजे ज्यांनी सर्वसामान्य माणसाच्या कामासाठी दौं जातो त्यांना तिकीट मिळणार आहे आणि आपल्याला सगळ्याला सांगतो की राजा भवनाही मी सांगितलेलं आहे राजा राजा भाऊ काकडे मला मी बोललेलं आहे की बाबा आपण काहीतरी थोडं बहुत आनंद नेता जाधवांना काही थोडं बहुत का या अगोदर जेव्हा महानगरपालिकेवर निवडून गेले होते त्यांना कालावधी कमी मिळालेला आहे या पुढच्या वेळेमध्ये कालावधीमध्ये आपण बरोबर पाच वर्षाचा हो कालावधी त्यांना होऊ पण आज मी सांगू शकत नाही की आजचा मी जाहीर करू शकत नाही की आनंद नेताला जाधवला तिकीट दिलं पण जरूर काम करणाऱ्याच्या पाठीमागे राहणारे भारतीय जनता पक्ष आहे आणि कार्यकर्त्याच्या पाठीमागं बळ आणि ताकद देणारा हा पक्ष आणि कार्यकर्त्याच्या बरोबरच राहणार आहे म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की ज्याप्रमाणे तुम्ही आजपर्यंत आमच्या पाठीमा राहिलं तुमचा आशीर्वाद ठेवलं असंच या आपल्या सगळ्या कार्यकर्त्यावर ठेवावं एवढं तुमच्या सगळ्या समोर प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपितो आजच्या या दोन कोटी कामाचं उद्घाटन आपल्या सगळ्या युतीच्या नेत्यांमध्ये सगळ्यांनी मिळून केलं आणि या कामाचं लवकरात लवकर काम दोन दिवसामध्ये चालू होतील आणि येणाऱ्या कालावधीमध्ये पुन्हा एकदा आपल्या कोणाच्या घरामध्ये पाणी येणार नाही याची दक्षता घेण्यात येईल आणि पिण्याचा पाणी हे दोन द्या आपल्याला ज्या कमी दाबाने येत होतं तेही चांगल्या प्रकारे येईल आणि राहिलेले रस्तेही पूर्ण करण्यात येईल एवढं मी तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो आणि पुन्हा एकदा मी आनंद नेता जाधव यांचा आभार मानून माझे दोन शब्द होतो देहीन